शेतामध्ये सोंगून ठेवलेल्या मक्याच्या गंजीला कोणीतरी अज्ञात इसमाने खोडसाळपणे आग लावल्याने शेतामधील 50 क्विंटल मका व त्याचा कडबा 1,25,000 रुपयांचा जळून खाक झाल्याची घटना 3 मे रोजी मध्यरात्री 1 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान घडलेली आहे. याबाबत आळसणा येथील शेतकरी रवींद्र मनोहर लांजुळकर, वय वर्षे 58, यांनी आळसणा शिवारातील शेख राजीक यांचे गट नंबर 163 मध्ये 3.5 एकर शेती 2 वर्षापासून ठेक्याने केलेली आहे. शेतामध्ये 1.5 एकर शेतामध्ये मका पेरलेला होता. अंदाजे 10 ते 12 दिवसांपूर्वी त्या शेतातील मका पीक व धांड्यांसह सोंगून शेतामध्ये ठेवला होता. कोणीतरी अज्ञाताने खोडसाळपणे मक्याचे गंजीला आग लावली. त्यामुळे अंदाजे 50 क्विंटल मका व त्याचा कडबा असे अंदाजे 1,25,000 रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. याबाबतची तक्रार रवींद्र लांजुळकर यांनी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 435 नुसार गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास police head constable Anil Baringe करीत आहेत. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.